नमस्कार भावांनो, आज चालू असलेला मौजे बनपुरी तालुका खटाव येथे विठ्ठलनानांचा तेजाचा सेमी क्रमांक किती? तर भावांनो, आज जे मैदान चालू आहे श्री संत तुकाराम केसरी भव्य असं ओपनचं मैदान मौजे बनपुरी तालुका खटाव येथे येथे विठ्ठलनानांचा तेजा आज गट क्रमांक पाच मध्ये आपल्याला पलताना दिसला होता. सुट्टा गट पास केला होता आणि तेजाचा पायरा होता सोन्या बावीस अकरा. चांगल्या रीतीने ही गाडी जमली होती आणि चांगल्या रीतीने स्पीड देखील मिळाला आहे. आता सेमीसाठी पात्र. तर भावांनो, सेमी क्रमांक किती? तर भावांनो, सेमी क्रमांक दोन मध्ये तास क्रमांक सहावर, सेमी क्रमांक दोन मध्ये तास क्रमांक सहावर तेजाची आणि सोन्याची आपल्याला गाडी पलताना दिसणार आहे. या सेमीमध्ये टोटल गाड्या असतील आठ. तर तास क्रमांक सहावर तेजा आणि सोन्याची गाडी आहे. त्यामुळे भा साहजिकच आज खूप चान्स फायनलला गुलालाची मानकरी व्हायला, कारण की स्पीड ही वेगही तसाच लागलेला आहे. सोने आणि तेजाला आज दावेदार आहेत या मैदानाचे, बनपुरी मैदानाचे सोने आणि तेजा. तर भावांनो, वाट पाहूया सेमी क्रमांक दोनची. तेजा आणि सोन्याला शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.